दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
कल्याणच्या सहजानंद चौकात होर्डिंग कोसळून मोठा अपघात झाला आहे. सहजानंद चौक हा कल्याण शहरातला गजबजलेला चौक आहे. या चौकात ऐन गर्दीच्या वेळी भलं मोठं होर्डिंग कोसळून अपघात झाला आहे. या अपघातात 2 जण जखमी झाले आहेत. सहजानंद चौकात होर्डिंग कोसळल्याने मोठी वाहतूक कोंडी झाली आहे. पोलीस या घटनास्थळी आले असून होर्डिंग हटवण्यासाठी अग्निशमन दलाचं पथकही आलं आहे. कल्याणच्या सहजानंद चौकात होर्डिंग कोसळून दुर्घटना घडली. त्यानंतर या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी झाली. कल्याण पश्चिम भागात असलेला सहजानंद चौक हा अत्यंत गजबजलेला आणि रहदारीचा भाग आहे. या रस्त्यावर भलं मोठं होर्डिंग कोसळलं. या रस्त्याच्या एका बाजूला अनेक दुकानं तर दुसऱ्या बाजूला एक रुग्णालय आहे. या दुर्घटनेत 2 जण जखमी झाले. या जखमींना जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. होर्डिंग कोसळताना सुदैवाने त्या भागात पादचारी वाहनांची वर्दळ कमी होती, अन्यथा मोठी दुर्घटना घडली असती, असे परिसरातील व्यापाऱ्यांनी सांगितले. कल्याण डोंबिवली पालिका मुख्यालयापासून हाकेच्या अंतरावर ही दुर्घटना घडली आहे. होर्डिंग कोसळल्यानंतर काही वेळ या भागातील वाहतूक बंद ठेवण्यात आली होती. 20 बाय 15 फूट आकाराच्या या होर्डिंगचा आधार सांगाडा लाकडाचा होता. गेल्या महिनाभर मुसळधार पाऊस पडत असल्याने या होर्डिंगच्या लाकडी आधाराचा सांगाडा सैल होऊन ते कोसळलं असल्याची शक्यता जाहिरात क्षेत्रातील जाणकारांनी व्यक्त केली. घाटकोपर येथील होर्डिंग दुर्घटनेनंतर कल्याण डोंबिवली पालिकेने सुरुवातीला शासन आदेशाप्रमाणे मुख्य वर्दळीच्या रस्त्यांवरील बेकायदा होर्डिंग त्यांचे लोखंडी सांगाडे काढून टाकले. सुरुवातीचे 15 दिवस हे नाटक पालिकेकडून करण्यात आले. त्यानंतर बेकायदा होर्डिंग काढण्याची मोहीम थंडावली. सहजानंद चौकातील होर्डिंग कोसळण्यामागे पालिकेचा निष्काळजीपणा कारणीभूत असल्याची टीका नागरिकांकडून होत आहे. lokshakti live साठी न्यूज ब्युरो, ठाणे.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.